जय हिंद. मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय ताटे. आज आपल्यासोबत sillod चे सामाजिक कार्यकर्ते, congress पक्षाचे नेते असलेले Bhaskar Ghaiwat Patil आहेत. आणि sillod प्रत्येक माणूस आज राजकारण काय चाललंय, sillod मधले प्रश्न गंभीर आहेत, sillod मधल्या आजची स्थिती काय आहे, आज आपल्याला जे Bhaskar Ghaiwat Patil भेटलेले आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की sillod मधली परिस्थिती बदलणार आहेत का, ते काही पाऊल उचलणार आहेत का, किंवा sillod ची परिस्थिती काय आहे, याविषयी आपण जाणून घेणार आहोत. sillod च्या तरुणांनी नक्की बघण्यासारखा हा व्हिडिओ आहे. नमस्कार घायवट पाटील.
नमस्कार.
खरं तर आज sillod मध्ये जी परिस्थिती आहे याविषयी तर तुम्ही आम्हाला डिटेलमध्ये माहिती देणारच आहे.
हो,
तरुणांचे प्रश्न आहेत. माझा सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की sillod चे जे तरुण आहेत त्यांची काय मागणी आहे किंवा तुमच्यापर्यंत काही प्रश्न येत आहेत का sillod मध्ये?
तरुणांची मागणी तुम्ही मागे गेला तर लोकसभेच्या निवडणुकीला बघितलं, अगोदर तिथं भाजपच्या उमेदवाराला 78,000ची लीड होती आणि ती लीड काटून आता 29,000ची लीड आहे आणि फक्त तरुणाच्या भरोशावर आहे.
बरोबर.
ज्यावेळेस लोकसभेत निवडणूक लागली, आमचे माननीय खासदार कल्याण काळे साहेब यांच्या उमेदवारीकरता ही तरुणाचीच मागणी होती की तुम्ही यांना द्यावं आणि सगळ्यात जास्त ह्या निवडणुकीत तरुणांनी काम केलं. त्याचं कारण असेल की हे महाराष्ट्रातलं असलं सरकार, केंद्रातलं असलं भाजपचं सरकार, यांनी जास्तीत जास्त तरुणावर अन्याय केला, नोकऱ्याचे आमिष दाखवले. आज तरुणाची परिस्थिती अशी बघितली की ग्रॅज्युएशन मुलं, MA मुलं, इंग्लिशमध्ये MA झालेले मुलं आज वेटर नोकरी करतायत.
बरोबर.
या सरकारने सगळ्यात जास्त फसवणूक तरुणाची केली. म्हणून आता तरुणांना आशा आहे की बाबा हे महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात आल्यानंतर आपल्याला आपला भविष्याचं काहीतरी घडू शकतं, आपल्याला नोकरी मिळू शकते, आपल्या आयुष्याची वाटचाल होऊ शकते. आणि ज्या वेळेस बीजेपी, आता मी तुम्हाला त्याच्या पलीकडून एक विषय सांगतो की आपल्या लोकसभेत महाविकास आघाडीचे जे इंडिया आघाडी होती आपली, तिथं 89 लोकसभाच्या सीटं 1000च्या आत पडले आणि कोणी 300 आणि कोणी 500, कदाचित ते जर सक्सेस झालं असतं तर आज येणाऱ्या पिढीत तरुणाला न्याय भेटला असता. तरी माझ्या तरुण मित्रांना मी सांगतो, मित्रांनो, महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार तुमच्या तरुणाच्या मेहनतीने सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने येणार आहे. त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न आलो, सगळ्यात पहिले तरुणाचे प्रश्न आम्ही मार्गी लावणार.
तरुणांसाठी आशावाद तर तुम्ही निर्माण केलेलाच आहे, पण शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, सोयाबीनला भाव नाहीये, त्याच्यानंतर कपाशी ऊसाचं काय चालू आहे, शेतकरी नाराज आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न खूप गंभीर होतोय, sillod मधले शेतकरी आत्महत्या करतायत, याविषयी तुमचं काय मत आहे?
माझं असं मत आहे, हे सरकार अंबानी अदानीचं सरकार आहे. यांना शेतकऱ्याशी घेणं नाही, यांना युवकाशी घेणं नाही, यांना एअरपोर्ट विकास, यांना वेळ कमी पडतो. यांना काय आज जर बघितलं असेल अत्यंत इतकी वाईट परिस्थिती आहे. लोकांनी सगळं इकडून तिकडून व्याजाने सरकारी कर्जाने पैसे आणले आणि तुम्ही बघितलं आज ह्या वेळेस अतिवृष्टी झाली. आज जर आपण खेड्यात गेलो तुमची सोयाबीन 90% हेच समस्या झाली. यांचे 2 वर्षाचे विम्याचे पैसे नाही आले, यांचे शेतकऱ्याचे तुमचे नुकसान भरपाईचे पैसे नाही आले.
बरोबर आहे,
याचा अर्थ यांना ह्या सरकारच्या शेतकऱ्याशी काही घेणं नाही, इथल्या विद्यार्थ्यांशी घेणं नाही, इथल्या महिलाशी घेणं नाही. आता आणली लाडकी बहीण, अरे याला तुम्ही पैसे आणणार कुठून?
बरोबर आहे.
तुमचे त्याच्या पलीकडे एक मुद्दा सांगतो, स्वतंत्र सैनिकाचं जे पेन्शन आहे त्यांच्या जे जे ते बिचारे युद्धात हे झाले हा होतं, जे ते याच्यात वारलेले आहेत त्यांच्या जे त्यांना जे मानधन हे मिळणार होते पैसे ते तुम्ही ते मार्गी लावू लागले.
उपोषणाला होते आता 17 सप्टेंबरला.
तुमच्या देशाकरता लढणारा जवान त्याची फिकीर नाही तुम्हाला. ह्या सरकारला फक्त मला सांगायचं, अदानी अंबानी यांना फक्त देश विकाचा. यांच्या AMCचं मी सांगतो तुम्हाला काय गरज होती AMCचं काय दान. आता सध्या पंजाबचे हरियाणाचे लोक अक्षरशः रस्त्यावर 700 लोक वारले तेवढं. त्याच्यामुळं नाही आज ही जी भाजीपाला हा माल आहे हा आपल्याला अंबानीला द्यावा लागता, अंबानीने यांना विकला असता.
बरोबर आहे. सध्या sillod मध्ये जे पालकमंत्र्यांचं राज्य आहे किंवा असे अनेक तरुण विचारतायत की हुकुमशाही आहे का? काल परवाच्या घटना तुम्ही बघितल्या असतील पालकमंत्र्यांच्या, त्याविषयी तुमचं काय भाष्य आहे की खरंच तिथं अराजकता माजलेली आहे का?
हो, खूप माजलेली. तिथं सरकारी शासकीय कार्यालयाच्यावर जनतेचे प्रश्न पडतात. MSCB सारखं एक महत्वाचं शेतकऱ्याचे खातं असो, कृषी शेतकऱ्याशी निगडीत खातं असो, उपजिल्हा अधिकारी म्हणजे तिथे मुलांचे प्रमाणपत्र अत्यंत महत्वाचा विषय. तिथला SDM एक एक महिना 1.5 महिना झाला बसत नाही. ठीक आहे, तुमच्या मागे निवडणुकीचं काम आहे, बेवलोचं काम आहे, पण तुम्ही काहीतरी तिथं वेळ द्यायला पाहिजे.
बरोबर आहे,
तिथली अशी परिस्थिती आहे, तिथले अधिकारी म्हणतात एकदा मंत्र्यांनी आम्हाला सांगावं, त्यांच्या मुलांनी आम्हाला सांगावं, मग आम्ही काम करतो. ही हुकुमशाही नाही तर काय. आणि आता तिथल्या तरुणांनी नागरिकांनी सगळं घेतलेलं आहे. आता ते यानंतर आमदार मंत्री abdul sattar यांच्या आश्वासनाला ते आता बळी पडणार नाही. यांनी ह्या राज्य सरकारने जी लाडकी बहीण आणली या योजनेमुळे पूर्ण महाराष्ट्र नष्ट होणार आहे, इकॉनॉमिकल आर्थिक. तुम्ही सांगा मला की हे पैसे देणार कुठून आहे? तुमचे 3 वर्ष विम्याचे पैसे नाही, बाकीचे पैसे नाही.
बरोबर आहे,
ह्या योजनेला तुम्ही पैसे का तुम्हाला आत्ताच का सुचलं? शिंदे सरकारला आत्ताच काय सुचलं? तुम्ही रोज नवीन सरकारी योजना, तुम्ही लोकांना पागल समजलं का? याच्यावर लोक अत्यंत परेशान आहे. यांचं शेतकऱ्याला अजिबात काही घेणं नाही. शेतकरी आत्महत्या करो का विद्यार्थी करो. आज मी सांगतो तुम्हाला, ME शिकलेली पोरं वेटरची नोकरी नाही मिळत त्यांना, इतकं गांभीर्य आहे.
बरोबर आहे,
sillod सारख्या ठिकाणी तर बाहेरचा माणूस प्रॉपर्टी नाही घेऊ शकत. कवडी मोल प्रॉपर्टीची किंमत झाली, मग विकायची ती यांनाच द्यावं लागते.
मी अब्दुल सत्तारची एक तक्रार केली, तुम्हाला सांगतो, एक कॉलेज चालू आहे.
अच्छा,
हा सर्वे नंबर 91 92 93 आहे. याचा पहिला तक्रारदार मी आहे बाळासाहेब थोरातकडं. मी तुम्हाला फाईल दाखवील की जमानी इनामी सरकारी सावकारी सरकारी जमीन हिच्यावर तुम्हाला कोणताही दवाखाना असो, बिल्डिंग असो बांधता येत नाही, त्याचं कारण असेल. यांनी 35 वर्षानंतर फेर घेतला. जर तुम्हाला 35 वर्षानंतर फेर घ्यायचा तर तुम्हाला हायकोर्टाची परमिशन लागते.
बरोबर,
तुम्हाला 25 वर्षानंतर घ्यायचा तर तुम्हाला कलेक्टरची परमिशन लागते. पण यांनी त्यांच्या, मी तलाठ्याची बी तक्रार केली, अतिशय भ्रष्ट त्या तलाट्याला इतके वैतागलेले, पण यांचा आशीर्वाद आहे. तो तलाठी तर 10,000 20,000 मागितल्याशिवाय फेरच घेत नाही, गावाचे हे करावं लागतं. याच्याकरता लोकांनी आता ठरवलेलं आहे की sillod ची सत्ता ही पालती होणार. तिथं कोणी असो, महाविकास आघाडीचा मी असेल, आमच्या शिवसेनेकडून असेल, आमच्या राष्ट्रवादीकडून असेल, कोणालाही तिकीट भेटो, आम्ही पुऱ्या ताकदीनं काम करणार. आणि तिथं महाविकास आघाडीचाच उमेदवार प्रचंड मतांनी निवडून आणणार, कमीत कमी 50,000 निवडून आणणार. अब्दुल सत्तारला तुम्ही 200 कोटी रुपये वाटवता, आमचा उमेदवार फुकट निवडून येईल.
क्या बात आहे. पण आता घायवट पाटील sillod मधनं उभे राहणार का?
हो, पक्षाने जर जिम्मेदारी दिली तर कारण असेल. मी 39 वर्षांहून congress चं काम करतो. 88ला माझी सुरुवात युथ congress चा अध्यक्ष म्हणून झाली. माननीय पालोदकर दादा त्यावेळेस आमदार होते, मंत्री होते. त्यानंतर मी युथ congress चा अध्यक्ष झालो. त्यानंतर मी प्रदेशला युथ congress ला 14 वर्ष राहिलो. मराठवाड्यातला मी एकच व्यक्ती आहे की 5 प्रदेशाध्यक्षासोबत काम केलं.
क्या बात,
नंतर मला बाळासाहेबांनी प्रदेशला घेतलं, मी प्रदेशवर 8 वर्ष काम केलं. नंतर मला बाळासाहेब थोरात, माननीय बाळासाहेब थोरात म्हणले की बाबा तुला निवडणूक लढायची तर हे मुंबई दिल्ली प्रदेश काही कामाचं नाही, तू तालुक्यात जा, लोकात जा, काम कर. 2019ला 10व्या महिन्यात मला तालुकाध्यक्ष केलं. मी आतापर्यंत तालुकाध्यक्ष आहे. तालुकाध्यक्ष झाल्यानंतर मी 280 प्रवेश केले. माझ्यावर प्रोफाईल म्हणजे आता बोलत नाही, 36 डिब्याचं उद्घाटन केलं शासकीय हे नेऊन 110 कांदीदार दिले.
क्या बात.
आणि तुम्ही सांगा SDM office होतो हे असो, आणि पोलीस स्टेशन तर इतके आमची पोलीस यंत्रणा खूप चांगली तिथं. आणि आमचं काम सट्ट्या मटक्या गाड्या सोडा हे काम नाही आमचं. तर एखादा माणूस आहे, शेतकरी आहे किंवा एखादा कोणी व्यक्ती आहे, त्याच्यावर जर खोटा गुन्हा दाखल झाला असेल किंवा पोलीस यंत्रणेला एखाद्या व्यक्तीने आम्ही आमदाराच्या माणसाने जर खोटा सांगून गुन्हा दाखल झाला तर वेळोवेळी आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, उपोषण केलो आणि त्या माध्यमातून आम्ही हे केलं. त्यावेळेस आमचे खासदार आहे कल्याण काळे साहेब यांनी अडीच, आता ते खासदार झाले पण अगोदर खासदार नव्हते, पण वेळोवेळी ते मदत करायची.
Ghaiwat Patil जर निवडून आले तर काय चित्र बदलल sillod मधलं?
पहिलं मी निवडून आलो तर तिथले शेतकऱ्याचे मी ज्यावेळेस पहिल्या दिवशी विधान भवनात जाईल, शेतकऱ्याचे प्रश्न, जे शेतकऱ्याच्या अनेक अडचणी, शेतकरी बऱ्याच गोष्टीपासून वंचित आहे, त्यांना आता मी तुम्हाला बोललो विम्याचे पैसे असो काही असो. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न तुम्हाला सबसिडी, हे आज सबसिडीत काही सांगता उद्या सांगता, तर 350ची गोणी 1600वर गेली.
बरोबर.
आता तुम्हाला मक्का सोयाबीनचा भाव तोच आहे ना, जो 10-15 वर्षापूर्वी भाव तोच आहे, खताचे भाव तो नाही. हा जो मधला फरक आहे याच्यामुळे शेतकरी आत्महत्या करते. याच्यात बघावं लागेल युवकांचे प्रश्न आहे. युवकाला नाही sillod ला माझ्या मतदारसंघात नाही तरी औरंगाबादला निगडीत आमच्या जिल्ह्यात संभाजीनगरला आहे, तिथल्या कंपन्यात जाऊन तिथल्या मालकाशी बोलून तिथल्या व्यवस्थेत बोलून कसे प्रश्न मार्गाला लावता लागेल. तेव्हा एक छोटे मोठे तिथं आता सध्या MIDC करता जागा उपलब्ध आहे, पण तिथल्या आमदारांनी 15 वर्षात या कोणत्याही आमदारांनी आतापर्यंत तिथं काही डेव्हलप नाही केलं.
बरोबर.
एकही कंपनी फक्त घोषणा, खोटं बोलले आणि लोकांचं मतदान केले. आता मी तुम्हाला एक सांगतो, 3 गावं अशी, गायरानवाडी, एक आपला डोईफडा, त्यानंतर बहुली, असे 10 गाव आहे की जिथं पाबळ हे आमदार abdul sattar यांच्या घरापासून 100 फुटावर आहे, त्यांच्या बंगल्यापासून.
बरोबर.
तिथं 10 वर्ष त्यांनी लोकांना नुसते फोटो काढायचे. मी माझ्याकडे आता भाषणाचे क्लिप उद्घाटनाचे तुम्हाला टाकणार आहे. मी आता भाषणात सांगितलं होतं, जर तुम्हाला लाईन मी दिली तर ह्या गावात मी पाणी प्यायला बी येणार नाही. तिथं मी 22व्या दिवशी लाईन दिली, तुम्ही तुमची एक टीम पाठवू शकता. गायरानवाडी sillod पासून 3 किलोमीटर गाव आहे, आदिवासी टाईप गाव आहे, तिथं रस्ता नाही काही नाही. मी डीपी दिली, आता रस्त्याचं काम दिलं. तर तुम्हाला ही तळमळ आणि आम्ही गाव शिकलो की 39 वर्ष आम्ही congress मध्ये काम केलं, त्या संस्कृतीत वावरलं.
बरोबर.
जे आमचे मराठवाड्याचे नेते आहेत त्यांच्या कल्चरमध्ये त्यांच्या ज्या याच्यात आम्ही काम केलं. त्याच्यामुळं आम्हाला आता इतकं घडताना लोकांची त्यांच्या जीवनाचे प्रश्न, त्यांची आमच्या आत्मीयता हे आम्ही डोक्यात ठेवून आजही काम करतोय.
बरोबर.
आणि आमच्या डोक्यात 20% राजकारण, 80% समाजकारण.
सगळ्यात
कारण माझं ऑफिस आहे, माझ्या ऑफिसला आल्यानंतर मी त्याला विचारत नाही तू कोणत्या पक्षात.
म्हणजे कोणी असो सर्वांसाठी तुमचा दरवाजा खुला आहे.
बिलकुल मी सगळ्यांकरता, तुम्ही विचारा. मला बरेच वेळेस पोलीस यंत्रणावाले म्हणते का हो हे भाजपचं आहे, आता शिवसेनाचं आहे, मग तुम्ही फोन केला.
बरोबर.
मी म्हणलं नाही, त्याच्यावर अन्याय होत असेल तर तू कोणत्या पक्षाचा असेल?
तर सगळ्यात शेवटचा प्रश्न जाता जाता, महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे. नारायणगडला दसरा मेळावा होतोय, त्या मेळाव्याला तुम्ही जाणार का किंवा काय पाठिंबा देणार?
नाही जाणार. मराठा आरक्षण हे मिळालंच पाहिजे. हे देवेंद्र फडणवीस हे छळतायत, त्यांना देऊ बी शकते दुसऱ्या राज्याच्या याच्यावर, यांना द्यायचंच नाही. हे फक्त टाइमपास करतायत. तुम्हाला जर 8,000 नोंदी सापडल्या कुणबीच्या, किंवा जर तुम्हाला आता विदर्भात सगळे तिथल्या तिथं कुणबी का म्हणतात, तो तिथला खैरा कुणबी तो डोंगरात राहून शेती करतो, इथलाही शेतकरी इथलाही कुणबी, मग तुम्हाला इथं आरक्षण द्यायला काय अडचण आहे? तुम्हाला द्यायचं नाही. देवेंद्र फडणवीस हे मराठांच्या फार विरोधात आहे, आम्ही ओबीसीच्या विरोधात नाही. आमचं म्हणणं आहे आमच्यासोबत धनगराला, धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. मुस्लिम जर काही कॅटेगरीत बसत असेल त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे. तर हे यांना द्यायचं नाही, त्याच्याकरता आम्ही शेवटपर्यंत भांडणार. राजकारण बाजूला, पण मराठा आरक्षणापर्यंत आमच्या रक्तात जोपर्यंत अंगात रक्त आहे, जीवाजीव आहे, आम्ही भांडणार. तो आमचा हक्क आहे आणि ते आम्हाला मिळालंच पाहिजे.
क्या बात आहे, मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे. नारायणगडलाही स्वतः येणार अशी कबुली स्वतः घायवट पाटलांनी दिलेली आहे. घायवट पाटलांना sillod च्या म्हणजे आमदारकीसाठी तुम्हाला खरं तर आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि असा तरुण निवडून आला पाहिजे की ज्यांना ग्राउंड लेवलची माहिती आहे, एवढं तुम्ही कार्य केलेलं आहे आणि स्वतः पालकमंत्र्यासोबत लढा द्यायचा आहे, तेवढी पूर्ण तयारी तुमची झालेली आहे असं वाटतं आम्हाला.
हो, मला आम्ही पहिल्यांदा सुद्धा विचारलं, अरे तुमचं अभिनंदन केलं पाहिजे, तुम्ही sillod ला त्यांच्या विरोधात जर काढला, मी म्हणलं ते कोण?
अच्छा, बरोबर
शेवटी त्यांचं काही नाही म्हटलं, हे लोकांच्या मतावर आमदार खासदार मंत्री झाले, हे काही बटन नाही त्यांच्याकडं. लोकांनी सगळीकडे हे 25 वर्षे रावसाहेबांनी सत्ता पाडून टाकली लोकांनी. आम्ही हे निवडून नाही आले तर आम्हाला पाडतील लोक.
बरोबर आहे. तर तुम्हाला मनापासून आमच्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद तुम्ही आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद सर.